मी गाडीमध्ये अजिबात बसलो नाही आणि आपल्या लोकांना असं वाटतं की हा गाडीमध्ये बसला, असं काही नाही आहे साहेब.
असे कोणते माणूस आहे त्यांना कोणाला वाटतं असं सांगा ना, नाव सांगा त्यांचं, कोणाला वाटतं असं?
हा, असं मला एखाद्या दिवशी आपला
कोण बोललेला सागर.
हे बोललेलं अनुभव म्हणजे आला.
साईमय सकाळ. नमस्कार मंडळी, काय बोलता, कसे आहेत? मजेत का? हे बघा, हा कोण
बोललो अरे पाणी सगळ्या मर्शी आता आतापर्यंत किती लोक मेली पालखीला माहिती का?
<laughs> बघा किती वाजले, एवढ्या लवकर उठायला लागतं.
गाणं भांडणं भेटल्यावर.
जस्ट आंघोळ केले बरं, दाखवून द्या पब्लिकला आपल्या की कसा काय असतं काम. इकडे बघा किरीस. नमस्कार, माझं नाव किरीस म्हात्रे. मी जंगली रवीवर 2 लाखहून अधिक पैसे जिंकलो आहे. किरीस उठ बाबा. हा अंदा अंग धावतं का नाही? उठ.
आनंद आणि आज पण धमकी दिली रे. बालदेव टाकणार की
गाईस जरा आता पोरा जाते शेतामध्ये, कारण की इकडे शेतामध्ये जायला लागतो. सो चला शेतामध्ये जाऊन येऊ, परत झोपू जरासा 1.5 तास, कारण की 4 वाजता पालखी निघते. 3 वाजता जर उठलो तर चुमरी किती पडते ना, त्रास सगळी एकत्रच उठतात ना मग तेव्हा बारकी चला पटापट बारकी अंग धावून येऊ, मग थंडा पाणी भेटतं. म्हणून त्याच्यामुळे आम्ही जरा आमचा अंदाज जरा लवकर लावला, असा विषय केला. सो चला जॉईन राहा शेवटपर्यंत. आज आहे कसारा घाट. कसारा घाटाचे अवघड घाट बघताना आहे घाटन देवीची साथ. चला ओम साईराम.
चला गाईस, ए झाला ओके का सगळ्यांचा? म्हणलं काय पाहिजे असेल तर टेन्शन घेऊ नका, मी आहो.
बिस्किट नाही भेटलं का? बिस्किट नाही भेटला.
बिस्किट नाही भेटला, लेट केला ना लय आपण.
आता डायरेक्ट घाटात पावभाजी.
नाही नाही, पहिले थांबू ना, पावभाजी तर भेटेलच, पण आता पहिले थांबू ना मध्ये दोन वेळा घाट चाला चौला दोन वेळा थांबतील गाईस. ना सगळे बघा टी शर्ट, आज पण आम्हाला टी शर्ट दिली का रात्रीने दिल्यात.
मला भेटलाच नाही.
तुला नाही भेटला?
नाही ना, नाही.
तू झोपला असेल ना बाबा. घ्यायची ढिंगाराची नंतर.
एवढी मोठी.
आई मी पहिलेच गेलो, जेव्हाच्या रांगाने होतो ना, जेवण आणलेला. एक जण बोलतो बोलतो टी शर्ट वाटत बरा भाई, बोलतो नंतर जाऊ, तुला भेटेल तू बरं, तू हस सांगा का मला कुठून 38 38 टी शर्ट बघ कसं नाही हो. <laughs> म्हणून बरं जाऊन घेऊन दे सगळ्यांना टी शर्ट वाटल्या. आणि पालखीकडच्या 2 टी शर्ट, आमच्या गावातल्या 2 टी शर्ट, 4 टी शर्ट झाली, 3 टी शर्ट एका जणाची. त्यांना काय एका केला जुनी का झाला ना, 7 दिवस निघतान असंच नाही निघत, पायाचा रात चुरा होता मला अरे असंच निघतान चालती नाही.
7 दिवस निघता ना असं. चालते गेली मग त्याला.
मग 2ला उठल्या, 2ला उठून परत 1.5 तास झोपलो म्हणजे नाही ना करता. चला ओम साईराम.
गाईज सर घाटाच्या खाली पोहोचले आता. आता इथं 10-15 मिनिटं आम्ही थांबणार आहोत. त्यानंतर सरळ पालखी आमचा आनंदाचा घेतो डायरेक्ट. अख्खा घाट एकटा चढवता वन साइड. आज त्याला जोड संदेश आहे, तसा गोरख मामा नाही ना आमचा, पण संदेश भाई करणार आहे. बघा घाट आता इथून इथे विश्रांती आहे. तसं आमच्या पालखीमध्ये हेल पण नाही पिऊन देत. काय आता जाऊन द्या, जाऊ सध्या. तुम्हाला काय गाईज घाट चढतोय, एका दमात घाट पार करतो दरवर्षी आम्ही एका दमातच. यावर्षी गोरख साईराम नाही आहेत, बाकी आनंदा पुढे, बाकी आपला बापू तुम्हारे वन साईड चढतोय डायरेक्ट घाटन देवीचं दर्शन काय दादा. चलो गाईज एका दमात घाटन देवीचा घाट पार आणि घाटन देवीला पोहोचलोय. कसारा घाट चढलोय एक दमान भाई. दरवर्षी प्रमाणे याही वर्षी एक दमात घाट चढतोय कसारा. आली पालखी आता. साई बाबा की, शिर्डी वाले की. गाईज नाश्ता करायला या सगळे जण मस्त निवांत बसले नाश्ता करीत, कारण की चढले घाट, पोरांना लागले पक्की भूक आता. अक्षता चला गाईज आता चाकरी खाता खाता आम्ही चालले आहोत घाटन देवीचं पाया पडून आराम करून इथून निघतो आता डायरेक्ट दुपारच्या जेवणाच्या वस्तीवर.
वन साइड चाललो
वन साइड हिरो चार्जिंग 2% जाऊन मट्टू मट्टू तिथे सचिन तेंडुलकर.
वन साइड चालल्या सगळी, चालू त्याला अख्खा घाट वन साइड चालू. काय बोलणार मी?
आता मी देऊन ठेवू तुम्हाला. चला
सांग ना, तुझा पहिला वर्ष आहे ना, काय अनुभव सांगा जरा याचा रे. काय वाटतं तुम्हाला काय? आणि विसरू दे ना, आपण न्यूज रिपोर्ट.
का बाबू तुम्हाला गाईज दुपारच्या होल्डवर पोहोचलोय. फोनला ती 1% चार्जिंग आहे आणि टी शर्ट भेटले तुम्हाला दाखवतो का परत एक घे पटकन पकड भाव बोल. परत एक टी शर्ट भेटले. किती टी शर्ट देतात बापरे, किती झाले टोटल संदेश? 5 का मागून दाखव. साई सेवक 5 टी शर्ट झाल्या मंडळाच्या आज. काय आहे का नाही? 2 टी शर्टच घरच्या आणायला लागतात. पुढच्या वर्षी तर सगळ्या याच ठेवू. याच आम्ही कसं मागच्या वर्षी टी शर्ट घालतो ना दरवर्षी, म्हणजे या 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 रूटला. चला आता चार्जिंग करायला लागेल फोन. आजचं जेवण काय आधी भाजी काय ती वाटाण्याची, वाटाणा लोणचं आणि यो काय आहे बर्फी आहे ती खालती मी मस्त बर्फीचा का मी बर्फीच खाली तशी मस्त खातो. चार्जिंग वगैरे फुल केली 95% म्हणजे आता टेन्शन नाही आपल्याला. आता एडिट करून पोस्ट टाकता इंस्टा पोस्ट बघता की नाही तुम्ही? हर्ष 10K जावा ना बघा पोस्ट नवीन नवीन मी टाकतो लय आली रोजच्या रोज ऍक्टिव्ह झाले बाई तुमचा. चला मग जेवून घेतो. गावातली मंडळी आली आमची सगळी भेटायला आम्हाला. उत्तम मामा जेवण झाला? ओम साईराम. आणखीन बाकीची बी आल्या. हे बघ कुणाल पाटील आले आपला. कुणाल दा नमस्कार.
हा
सुग्यादा कुठे गेला?
बनवल्या नाही का व्हिडिओ?
सुग्यादा आणलं ना रे तुम्ही? बस सागर भाई काय बोलतोय? जेवलाच ना? बरा आला गे. हा बरा आला जेवला, नाही तर इथं आता फुकट यावरी जाणं जेवली नसती तू नाही जेवला म्हणून. नाही साईराम फुल चालतो काही वन साईड मचून ठेवले त्यांनी बाबा. दमले तो आज फुल राज थकले माणूस. प्रेम पाटील बघ कसा चिकना ई गंजी सामना. सिंगर के साधा नाही बाबा. काही नंतर आता आराम करून दे बाई. काय बोल आता लय दिवस. अरे नंतर कसला नंतर नंतर बोलता बोलता आजचा तिसरा दिवस आला. बोल एक दादा निस्ती जोर. सागर दादा झूम योक फुल झूम.
जवळ जा ना जरा, जवळ जा ना जरा. आवरे लांबची
ते सागर दादा गाणी बोला सांगता रोज बोल नाही असं कसं यार, मीच बोल फुकाट गाणी. ए बोलतो ना नाही काय यो ना सिंगर योगाचा
वरून निघताना एवढे उत्साहामध्ये होते शिर्डीला येण्यासाठी, आज तुमच्या चेहऱ्यावर तेवढा आनंद मला वाटत नाही, त्याचं कारण तुम्ही सांगू शकता का?
हा हा सायराम, तर खरं तर आहे ना आनंद तर मला खूप आहे, पण त्रास पण एवढा होतो ना, मजा पण तेवढीच करतो आम्ही.
बघतो कुठं
त्रास कशामुळे होतो?
हा म्हणजे
बाबांच्या पालखीला त्रास झालाच नाही पाहिजे.
हा तर सायराम आता हे पहिल्या वर्षी मी चालतोय तर थोडाफार सायराम त्रास होणारच ना.
तुम्ही एवढ्या भक्तिभावाने आले तर.
हा
तुम्हाला पहिल्या वर्षी आहे पालखीमध्ये, काय अनुभव काय आला साईबाबांबद्दल?
अनुभव
हा.
अनुभव म्हणजे आला.
आता जर पोरं बोलतात, नितीन तुझा हा पहिला वर्ष आहे बरोबर, तर तुझे पाय खूप दुखतात बरोबर, तर तू मागे ना गाडीमध्ये बसून तर येत नाही ना.
केले
मी सांगितलं साईराम मी खरं सांगतो, मी काही गाडी वगैरे बसून येत नाही, मी चालतो, माझे पाय किती दुखले ना त्याच्या हिशोबाने डबल चालेल, पण कोणाचा तरी हात पकडून जाईल, साईराम मला तिथपर्यंत न्या तुम्ही. पण मी खरं सांगू का, एवढे 3-4 दिवस झाले ना मी गाडीमध्ये अजिबात बसलो नाही. आणि आपल्या लोकांना असं वाटतं की हा गाडीमध्ये बसला, असं काही नाहीये साईराम.
असे कोणते माणूस येते ना, कोणाला वाटतं असं सांगा ना, नाव सांगा त्यांचं, कोणाला वाटतं असं?
हा असं मला एखाद्या दिवशी आपला
कोण बोललेला?
हे बोललेलं, हा हे बोललेलं मला खरं बोलतो मी, सागर दादा बोललेले खरं तर तुमच्या.
सागर. दिवस झाले किती पण
गाईस दुपारी आता ओल्ड वर्ष निघलोय. मसाला छास दिले भावाने, क्रीम सुद्धा दिली, मस्त चिकना माल झाले आता मी पण.
नक्की बोला काय तुला आहे चिकना माल छास.
यो बघ कसं दिसतंय.
ओ जेडी साईराम छास न काय चिकना मालाचा संबंध काय?
छास नाही, अरे सनस्क्रीन भावा बोललो त्या.
मग काय सनस्क्रीन ती सेफ्टी असते रे वेड्या.
हो निश्चयाने घसरूनच निघू. गाईज बघू आता, खूप लांबचा आजचा प्रवास आहे. आता पण मुकास निघू, चुपचाप निघू, कोणतरी खेचू. गाईस पोचलेलो आहे आता आम्ही एका ठिकाणी, संध्याकाळचा एक स्टॉप. पण काळा कसा पडलो काय कळ नाही झालंय मला. पांढरे सरकार बघा कसं काय वातावरण खराब होत चाललं. पांढरे सरकार
तशी रे ते
क्रीम मुलं काढा नक्की ना, नाही तर गाईस तुमचा Harsh Patil 7 दिवसामध्ये नक्कीच दुसऱ्या प्रजातीचा दिसू शकतो. मला तर डाऊट आहे.
चिकना असून
चिकना तर आहे. फॉलो करा इंस्टाला जाऊ चकोल्या वाटतात तेवढ्या.
धन्यवाद मावशी.
मजाक करता काहीच ना, खरंच वाटायचं तुम्हाला नाही.
काय ला
पब्लिक लागल्यावर इंस्टाला फॉलो करा चकोल्यांना सगळ्या. नाही ना अरे खरा वाटायचा
मला फॉलो करा, मला फॉलो करा. आता मी असं दिसतोय पण
हे मी कसं कॅमेरा तुझ्यापेक्षा गोरा दिसतो आता.
काय वाटतं नाही, आवरा ऊन लागतंय.
दीड चाललो गाईज, कल्ला नाही,
नाही नाही काय र अख्खं हे वातावरणाने आपल्याला फसवलं. हा का ती आपल्या नाटकात थंडी आहे.
थंडी नाही गाईज,
आम्ही मोठं मोठं जॅकेट ब्लँकेट घेऊन आलो, टी शर्ट घालून झोपायला लागतंय.
जॅकेटचा वापर बी नाही.
एवढी वाईट वेळ आली.
मच्छर आवरत चावताना लय भयंकर परिस्थिती.
अश्विन
तू असतो बाबा.
ए पितो का पाणी घे, चल पी.
ठीक आहे. साई बाबा की वन साइड बोल डल्ले, जय बाप्पा की. अरे बोल जा मुखात आता. हे बघ गाई, ती पोरं अशी असतात, फक्त पालखीन व्हिडिओ घ्यायला येतात पालखी घ्यायला, नाही तर अशी पालखी घेत नाही. काय बोलताय तिथं राम?
अरे असं गाणी लागल्यावर काही नाही वाटत.
नाही नाही, पालखी फक्त व्हिडिओ पुरतीच घ्यायची.
अरे गाणी लागावं लागतं.
अरे बस गेला पुरा आपला पार्टनर आंग्रे पाहिजे ना पुरं.
गाणी लागतात असं. कोणी गावचे सुप्रसिद्ध सिंगर
आमचे सागर धुमारे आले, त्याचं हार्दिक स्वागत.
आरती साई बाबा, कलियुगी अवतार, सगुण ब्रह्मा साकार अवतीर्ण झाला से स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पाहावया.
मी काय बोलतोय, आता आपण पनवेलवाल्यांचीच भाषा करू, म्हणजे त्यांच्या हरकत बोलू, म्हणजे जरा जरासं बोलू, पण अक्का तानवाचा.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
काही आता आम्ही आरतीला होतो इथे आणि इथून आम्ही म्हणजे आई भाजी खाल्ले, मी यांच्यातले एक एक घेऊन अख्खा प्लेट बनवला त्याचा.
आलेल्या सर्व पाहुण्यांचा मनपूर्वक आभार. सर्व पाहुणे आमच्यासाठी तितकेच महत्वाचे आहेत.
आता काय करायचं?
आता सिटी पण वाजली ना, गाडी सुटेल आपली.
चहा पण तुम्हीच प्या, खूप चहा प्या, आम्ही राईस त्याच्या समोर पजा नाही
आणि चहा सुद्धा आता मी चहा पिताव, मग तिथे तिथे गेल्या गेल्या पाहुणे सोराला जायला लागतील आम्हाला, असा विषय आहे मेन म्हणजे, म्हणून चहा पिताव. चला मग आता जाऊ. ओम साईराम. बोला ना काहीतरी तुम्ही, या चहा प्यायला.
ओम साईराम.
बघा असा आलो ना, पुरं बी आल्यावर अशी जागा जिमता रे, बॅगा बघायला लागतात, पटापट बॅगा कारा तेव्हा निंगा, अशी गोष्ट असते. म्हणून हे बघ आता बॅगा बघतो कुठली आपली आहे नक्का, सरळ इथून जागा जिमताला, अशी गोष्ट असते. ते साधा काम आहे का बाई, साध्या गोष्टी नसताना ना. ही आपली नाही, ही दुसऱ्या कोणची आहे. चला थांबा, बॅग बघतो आणि निघतो धावत. पालखीच्या बरोबर पोचलो ना, तो योच फायदा असतो गाईस. हे बघा अशी जागा जिमटली अख्खी मिनी इकडे वन साइड मध्ये, म्हणजे कसा सगळे जण आरामशीर झोपतील ना त्या पद्धतीने. आज जरा जागेचा शॉर्टेज बाहेर झोप आहे जागा बाहेर, पण बाहेर आता धुका भरल मग वाट लागेल, म्हणून भाई आलो जिमटलं, एकदाशी पोचलो आहे. तुझा भाऊ पोचला आहे. आता जेवण वाटतं आज काहीतरी खबर आले आम्हाला, पनीरची चिल्ली आहे, पण पसूला बी असू शकतं काय सांगू नाही शकत. हा हा झोपलेला आहे. तुम्हाला वाटेल उठलेला आहे. गाईज, आता मी जेवणाची वाट बघेन. आता जाऊन पाहुणे सोडून देत आहो. बस, तुला जागा नाही भेटली. आप भी ठीक करके देता है राम सेम. गाईज, तर जेवण झालेलं आहे. मस्त बिड्डा होता आणि वरण होता, भात होता आणि तो कांचा मोतीचूर लड्डू तोच होता. रोजप्रमाणे मोतीचूर लड्डू असतोच. आता घरी गेल्यानंतर पण रोज मला स्वीट आणायला लागेल वाटतं, कारण की जेवल्यानंतर रोज भेटतो बोलला तर अंदाजी गोष्ट. इकडे आपला अक्षू भाऊ आलेला आहे सेवेसाठी. इकडे पाय मला अजून पाहिजे. माझं काय, मी काय आपला पाय बादशाह, आपलं गाव दुखतच नाही, टॉप आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे आपण काय आणलाय, अंगारा. बाय बाय गाईस, टाटा. तुम्ही भेटू आता आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय बाप्पा की.